नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो तलाठी मेगा भरतीचा रिझल्ट इथे आलेला आहे. रिझल्ट म्हणजे नॉर्मलायझेशनचे त्यांचे ॲन्सर कीज इथे अपलोड झालेले आहेत. सो विद्यार्थ्यांचा खूप लोड वेबसाईटला पडल्यामुळे वेबसाईटसुद्धा हँग झालेली आहे आणि वेबसाईट ही ओपन होत नाही आहे. तर आपण त्याचे रिझल्ट हे ऑलरेडी आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलच्या ग्रुपला अपलोड केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की डिस्ट्रिक्ट वाईज मेल आणि फिमेलच्या एक्सपेक्टेड कट ऑफ काय असणार आहे, याबद्दलची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो तलाठी भरती 2023, सो मेगा भरती तलाठी या पदासाठीची निघालेली होती आणि भरपूर सारा क्युरी आणि क्वेश्चन्स हे आपल्या मागे अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये आलेल्या होतात. तर त्या व्हिडिओंचा आधारे, विचारलेल्या प्रश्नांचा आधारे आपण थोडक्यात हे कट ऑफ बाकी मान्यवरांसोबत डिस्कस करून आपण इथे डिफाईन केलेली आहे. ही एक्सपेक्टेड कट ऑफ आहेत असं लागेलच असं नाही आहे. एक टेंटेटिव्ह कट ऑफ म्हणून आपण ही इथे सेफ झोन आपण ज्याला म्हणतो की सिलेक्ट होण्याचे चान्सेस त्यांचे जास्त असू शकतात, यासाठी आपण ही डिफाईन केलेली आहे. आपण याचा दावा करत नाही आहेत की याच पद्धतीने कट ऑफ ही लागेल. सो तलाठी भरती ओपन मेल आणि फिमेल व्हॅकन्सीनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ काय असेल याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर डिस्ट्रिक्ट इथे आपण दिलेले आहेत, त्यानंतर मेल आहे आणि फिमेल यांचा कट ऑफ साधारण काय जाईल तर याबद्दलची चर्चा आपण करणार आहोत. तर पहिला डिस्ट्रिक्ट आहे पुणे. तर पुणे मेलचा कट ऑफ हा 194 लागण्याचे चान्सेस इथे आहेत आणि फिमेलसाठी तो 185 लागण्याचे चान्सेस इथे आहेत. तर पुणे सर्वात जास्त जागा हे पुणे डिस्ट्रिक्टसाठी होत्यात, त्यामुळे पुण्यात कट ऑफ हा हाय जाईलच. जागा जास्त आहेत म्हणून कट ऑफ कमी येईल असं नाही होणार आहे, कारण जागेंच्या कम्पॅरिझनमध्ये पुण्याला खूप लोकांनी अप्लाय केलं होतं पुणे या डिस्ट्रिक्टसाठी, त्यामुळे तिथला कट ऑफ हा हाय जाण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर सातारा याचाही 194 मेल ओपनचा कट ऑफ आणि फिमेलचा 185पर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. सोलापूर डिस्ट्रिक्टसाठी 194 आणि 185 फिमेल ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहेत. सांगली यांच्याही 194 आणि फिमेलचा 186 कट ऑफ हा येऊ शकतो. कोल्हापूरचा मात्र जागा ह्यात कमी होत्यात कंपॅरिझन टू अबो डिस्ट्रिक्ट्स, त्यांचा 193 आणि फिमेलचा 183 ओपन कॅटेगरीसाठीचा हा कट ऑफ येण्याचे चान्सेस आहेत. सो इथे टेंटेटिव्ह कट ऑफ आपण देत आहोत. इथपर्यंत जर तुम्हाला मार्क्स मिळाले असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये असाल हे कन्सिडर आपण करू शकतो, कारण कॉम्पिटिशन ही भरपूर टफ होती. त्यानुसार आपण हा कट ऑफ इथे डिफाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई शहर आहे, त्यासाठी 191 ते 179 फिमेलसाठी कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहेत. मुंबई उपनगर आहे, त्यासाठी 192 मेल आणि 184 फिमेल. ठाणे यांच्यासाठी 188 मेल, 180 फिमेल. पालघर आहे तर 193 मेल आणि फिमेल सांगता येणार नाही, त्यामुळे आपण इथे डॅश दिलेले आहे. रत्नागिरी 191 मेल आणि 185 फिमेल कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहेत. सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टसाठी 193 मेल आणि 194 फिमेल चे कट ऑफ जाण्याचे इथे चान्सेस आहेत. हे संपूर्ण आपण ओपन कॅटेगरीसाठी बघतो आहोत. ज्या विद्यार्थ्यांना SC, ST आणि NT, तर यातील जास्तीत जास्त तफावत ही मार्कांची फक्त 5 किंवा 4 मार्कांची तफावत असू शकते, तर त्या पद्धतीने आपण ते ॲनालिसिस करू शकतो. पुढचं डिस्ट्रिक्ट आहे नगर. नगर 199चा कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहेत आणि 193 हे फिमेलसाठी कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहेत. सो नगर जिल्ह्यासाठी 199 टफ इथे नगर जिल्ह्याला भरपूर टफ इथे दिलेलं होतं. ओपनच्या जागाही त्या अनुसार आपण जर शॉर्ट लिस्ट ही केली लिस्ट, तर त्या पद्धतीने इथे 190+ इथे जाऊ शकतात. 199 आपण म्हणतोय, पण 190+ हा कट ऑफ जाण्याचे चान्सेस इथे आहेत. नाशिकसाठी 190+ आणि फिमेल 183चा कट ऑफ जाऊ शकतो. धुळे 191+ आणि फिमेलसाठी 179चा कट ऑफ जाऊ शकतो. जळगाव 192 मेलसाठी आणि 178 फिमेलसाठी कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहेत. तर हे थोडक्यात ॲनालिसिस करून आपण इथे डिसाईड करतोय की कट ऑफ जाण्याचे चान्सेस किती आहेत. कट ऑफ ॲनालिसिस करण्याचा मेन मुद्दा असतो की तुमच्या जागा किती आहेत, त्यासाठी फॉर्म किती आलेले आहेत आणि त्याचबरोबर किती लोकांनी ते अटेंड केलेले आहेत, एकूण किती लोकांनी ते अटेंड केलेले आहेत. तर या तिन्ही गुणोत्तराचा आधारावर आपण हा कट ऑफ डिफाईन करत असतो. आणि त्याचबरोबर नॉर्मलायझेशनची लिस्ट ऑलरेडी इथे प्रदर्शित केलेली आहे, तर ती लिस्ट शॉर्टलिस्ट केल्यानंतर किती जागानुसार टॉप किती विद्यार्थी त्या जागेसाठीचा स्कोर त्यांचा डिफाईन झालेला आहे, यानुसार कट ऑफचा आपण इथे ॲनालिसिस करत आहोत. यानुसार कट ऑफचं ॲनालिसिस आपण करत आहोत. तर औरंगाबाद डिस्ट्रिक्टसाठी 188 मेल आणि 180 फिमेल, जालनासाठी 194 मेल 180 फिमेल, परभणीसाठी 192 मेल 180 फिमेल, हिंगोलीसाठी 194 मेल 176 फिमेल, नांदेडसाठी 191 मेल 183 फिमेल, बीडसाठी 192 मेल 181 फिमेल, लातूरसाठी 194 मेल आणि 178 फिमेल, उस्मानाबादसाठी 193 मेल आणि फिमेल 181 पर्यंत चान्सेस आहेत कट ऑफ जाण्याचे. त्याचबरोबर पुढचं डिस्ट्रिक्ट आहे अमरावतीसाठी 194 84 मेल 180 फिमेल, वाशिमसाठी 191 मेल 177 फिमेल, बुलढाणासाठी 191 मेल 184 फिमेल, यवतमाळसाठी 192 मेल 191 फिमेल. इथे मेल फिमेलमध्ये जास्त तफावत असणार नाही आहे. आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ इथे बघत आहोत. सो SC ST कॅटेगरीचे मॅक्झिमम 4 ते 5 मार्कांचा तफावत फक्त इथे असू शकते. नागपूरसाठी 191 मेल 183 फिमेल, वर्धासाठी 188 मेल 189 179 फिमेल, भंडारासाठी 192 मेल 191 फिमेल, गोंदियासाठी 188 मेल 181 फिमेल आणि गडचिरोलीसाठी 190 मेल. फिमेलचा ॲनालिसिस इथे केलेलं नाही आपण. यात काही करेक्शन असतील तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. हा टेंटेटिव्ह ॲनालिसिस आपण इथे केलेला आहे. तर आपण कुठल्याही प्रकारचा दावा इथे करत नाही आहेत की याच पद्धतीचं कट ऑफ हा लागेल. तर आपण टेंटेटिव्ह पद्धतीने हे ॲनालिसिस केलेलं आहे. ॲनालिसिसची मेथडसुद्धा आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे की किती लोकांनी त्यासाठी अप्लाय केलेलं होतं, किती जागा त्यासाठी होत्यात आणि नॉर्मलायझेशनच्या लागलेल्या लिस्टनुसार आपण टॉप फॉर एक्झाम्पल जर द्यायचं झालं, जर 50 जागा असतील तर नॉर्मलायझेशनमधील टॉप 50 विद्यार्थ्यांचं शॉर्टलिस्ट केल्यानंतर 50व्या विद्यार्थ्याच्या स्कोअरचं ॲनालिसिस करून आपण ह्या गोष्टी इथे कन्फर्म केलेल्या आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड महत्त्वाचे व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. सर्वांना all the best, thank you, धन्यवाद, जय हिंद.